अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, या व्हिडिओपर्यंत तू आला आहेस असे नाही, तर बाळा, आम्ही तुला या व्हिडिओपर्यंत आणले आहे. या संदेशामधून तुझ्या जीवनाला नवीन आशा मिळणार आहे, नवीन चमत्कार बघायला मिळणार आहे. त्यातूनच तू एक एक गोष्ट शिकत जाशील आणि तुला त्यातून नवनवीन मार्ग सुचत जातील. बाळा, याच व्हिडिओला कमीत कमी दहा मिनटे नक्की ऐक. बाळा, ऐकून तर बघ, तुझ्या जीवनात काय परिवर्तन होते हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगशील, कारण आम्हाला खात्री आहे की तू हा व्हिडिओ ऐकून नक्कीच परिवर्तन करून स्वतःच्या जीवनाला एक नवीन आकार देशील, एक नवीन संधी प्राप्त करशील आणि त्यातूनच तुला आज रात्रीतून मोठ्यातली मोठी इच्छा जी तू मनात ठरवलेली आहे ती पूर्ण होताना तुला दिसेल. बाळा, होय, वेळ लागेल पण नक्कीच योग्यच होईल. स्वामी म्हणतात, बाळा, या मनुष्यरूपी जीवनात परमेश्वर प्रत्येक व्यक्तीची कुठेतरी परीक्षा घेतच असतो. त्यामुळे खचून जायचे नसते. आलेल्या संकटाला सामोरे जाऊन त्यातून योग्य तो मार्ग काढून तू पुढे चालत राहायला पाहिजे. मगच तुला कळेल की संकट कितीही मोठी असली तरी तुझ्या स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर आहे. त्यातूनच तुला एक एक गोष्ट कळत जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा दुःख येते त्यानंतर सुखही येतेच. तुझ्या जीवनाच्या नशिबाची चिंता नशिबावरच सोड. बाळा, काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही गोष्टी ह्या परमेश्वराच्या इच्छेनुसारच होतात. बाळा, जरी तू प्रयत्न तुझे योग्य करत असशील तरी तुला त्या गोष्टीचे, त्या योग्यतेचे फळ नक्कीच मिळेल. कारण परमेश्वर जे भाग्यात लिहून ठेवते ते कोणालाही बदलता येत नाही. परमेश्वराची जी इच्छा असेल तीच पूर्ण होईल हे नक्की आहे. बाळा, ज्याप्रमाणे तू प्रत्येक गोष्टींमध्ये तुझे प्रयत्न करतो आहेस त्याचप्रमाणे तुला तुझे यश गाठायचे आहे आणि नक्कीच तू आमच्या सेवेत राहून एक दिवस यशस्वी होशील आणि तुझ्या स्वामींना, तुझ्या परमेश्वराला, आम्हाला, आमच्या भक्ताला यशस्वी होताना बघायचे आहे, त्याला जीवनामध्ये मोठं होताना बघायचं आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये येणारे चढ उतार काहीतरी त्यातून शिकवून देतील, त्यातून शिकत जा आणि पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनातील प्रत्येक क्षण एक अमूल्य गोष्ट आहे, म्हणून प्रत्येक क्षण हा आनंदाने जगत जा. संकट आली तरी त्याला मात करून प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद निर्माण करत जा बाळा, कारण आनंदाने निर्माण केलेली गोष्ट कधीही दुःख देत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये त्याच त्याच गोष्टीचं रडगाणं केल्यापेक्षा तू ती गोष्ट बाजूला ठेवून त्यातून काय तू निर्णय घेऊ शकतोस, त्यातून योग्य तो मार्ग काय काढू शकतोस याकडे तू लक्ष दिले पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, भूतकाळात तुझ्या हातून ज्या काही गोष्टी घडल्या असतील त्या सर्व विसरून दे आणि पुढे भविष्याचा विचार कर. बाळा, वर्तमान काळात तू माझे नामस्मरण कर आणि प्रत्येक गोष्टींमध्ये तुला जे साध्य करायचे आहे त्यात प्रयत्न कर. एक दिवस भविष्यामध्ये नक्की तू यशस्वी होशील. बाळा, मागच्या भूतकाळातील गोष्टी कधीही आठवून त्याच त्याच पुढे आणू नये. त्यापेक्षा तू आता पुढे चल आणि वर्तमानात तुझ्या हातून योग्य कार्य घडेल याच्याकडे लक्ष दे आणि ते भविष्यासाठी सफल होईल याकडे तू लक्ष दिले पाहिजे. भविष्यामध्ये तुझ्या हातून ज्या चुका घडल्या असतील त्या आता वर्तमान काळात करू नकोस, ज्याने तुझं भविष्यामध्ये परिणाम होईल. बाळा, परोपकार करायला पाहिजे. परोपकार केल्याने तुझ्या भाग्यात एक विशिष्ट अशा गोष्टी तुला प्राप्त होताना दिसतील. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीची मदत कर. स्वामी म्हणतात, आता तू म्हणशील परोपकार म्हणजे काय, तर बाळा, एखाद्या व्यक्तीची जर मनापासून आपण मदत केली तर त्याची कुठल्याही प्रकारे अपेक्षा न ठेवता जे आपण कार्य करू त्याला परोपकार म्हणतात आणि तू करतो आहेस आम्हाला माहिती आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनातील प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा असतो. तो तुझ्यासाठी योग्य आहे का हे आधी तपासून बघ आणि त्यातून तू काहीतरी खास करायला शिक, म्हणजे तू जीवन जगला आहेस असे तुला वाटेल. स्वामी म्हणतात, जो माझा परमप्रिय भक्त आहे तो खरोखरच एकदम उत्तमरित्या जीवन जगतो आहे. तो कुठल्याही संकटाला मात करून पुढे जातो आहे आणि त्याला योग्य त्या दिशा, योग्य ते मार्ग आम्ही दाखवत आहोत.
होय, त्याला कुठे कुठे कधी कधी केव्हा तरी सुचत नाही आहे, तर बाळा आम्ही तुला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन त्या मार्गात मदत करतो आहे, ती योग्य दिशा तुला दाखवतो आहे. स्वामी म्हणतात, जीवन हे असंच असतं रे बाळा. जीवनात मागे जर बघशील तर जीवन तुला अनुभव शिकवून देईल. जीवनात पुढे जर बघशील तर तुला प्रत्येक गोष्टीमध्ये आशा मिळतील. इकडे तिकडे बघशील तर तुला सत्यता कळेल आणि तू स्वतःला स्वतःच्याकडे बघशील तर एक तुझ्यामध्ये तुला आत्मविश्वास निर्माण झालेला दिसेल. स्वामी म्हणतात, अरे बाळा, जेव्हा ईश्वराने तुझ्या परमेश्वराने मनुष्याची निर्मिती केली तेव्हा त्याने मनुष्याला तीन पाने दिली होती. त्या पहिल्या पानावर परमेश्वराने जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. बाळा, जे दुसरे पान कोरे ठेवले आहे ते मनुष्याच्या हातात आहे. मनुष्य मनुष्य जीवनामध्ये जे कर्म करतो आहे ते त्याच्या हातात आहे. मनुष्य जसा जसा वागतो तसे तसे ते पान भरत जाते. बाळा, या दुसऱ्या पानालाच तर जीवन असे म्हणतात. त्यामुळे जीवनामध्ये आलास तर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कर्म हे चांगलेच केले पाहिजे. मनुष्याला जे कर्म मिळतात ते त्याच्या मागच्या जन्मातूनच मिळतात. त्यामुळे हा जन्म जो मिळाला आहे त्या जीवनामध्ये सत्कर्म कर. स्वामी म्हणतात, बाळा, कोणाला सुख जर देता नसेल येत, म्हणजेच कोणाला आनंदी जर ठेवता नसेल येत तर कोणाला दुःखसुद्धा देऊ नकोस. कारण बाळा, प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कारणाने दुःखी असतो, म्हणून त्याला कधीही दुखवू नकोस. कारण एखाद्या व्यक्तीने तुला जर दुखवले तर नक्कीच परमेश्वर त्याला दुखवेलच, त्याला दुःख देईल. आणि जो माझा परमप्रिय भक्त आहे त्याच्या वाट्याला जर कोणी दुःख आणत असेल तर त्याची गाठ आमच्याशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जो कोणी तुला रडवत असेल, जो कोणी तुला दुःख देत असेल त्याची चिंता करू नकोस. त्याला आम्ही बघून घेऊ. त्याला काय द्यायचे ते आमच्या हातात आहे. त्यामुळे तू आमचे नामस्मरण कर, आमच्या सेवेत मग्न राहा आणि एक दिवस बघशील, ज्या व्यक्तीने तुला प्रत्येक गोष्टीमध्ये दुःख दिलं आहे, ज्या व्यक्तीने तुला प्रत्येक काळामध्ये त्रास दिला आहे त्याचे काय करायचे ते आम्ही बघून घेऊ. ते आमच्यावर तू सोडून दे. तू त्याची चिंता करू नकोस. तू फक्त तुला काय साध्य करायचे आहे, तुला तुझे ध्येय कसे प्राप्त करायचे आहे याकडे लक्ष दे आणि मेहनत कर. बाळा, मेहनत केल्याने तू नक्कीच यशस्वी होशील आणि तुझ्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतील. बाळा, पुढचे दोन मिनिटे आमचे नामस्मरण कर. या व्हिडिओमधून तुझ्याकडून आम्ही नामस्मरण करून घेणार आहोत. तर बाळा, हे नक्की कर आणि ऐकसुद्धा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.